स्वतः माहीत आहे, मी ते अनुभवलेलं आहे की माझ्याही घरी मी जायचं, आता माझी जमीन मी माझ्या मोठ्या भावाला दिली, मला काही गरज नव्हती, पण त्यांनी जमीन आता घेणेच आहे, तोही नोकरीला असल्यामुळे, आमचे भाऊ शेतकरी आहे त्याच्यामुळे मला ठीक आहे, पण यांनी जोपर्यंत आईवडील तिथं आहे तोपर्यंत त्याचा वाटा नाही, आईवडिलांची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून पूर्ण शेती त्या मोठ्याकडे गेली. मोठा चांगला सुधारला आणि नोकरीला लागला, चांगला मॅनेजर म्हणून रिटायर झाला ते, त्याच्या दोन्ही मुलीचे लग्न झाले, चांगल्या ठिकाणी ते ते आहे. पण त्याचा खरा मूळ बेस हा आहे, म्हणजे जमीन जरी असली त्याच्यासाठी पैसे लागते ना, तो पुरवणारा इथून होता आणि मग पुरवणारा इथून असल्यामुळे सगळं मग सुधरत गेलं, यांचंही लाईफ सुधरत गेलं. आता ते अगदी चांगल्या पद्धतीनं स्थिर स्थावर झालेले आहेत. तायडे सरांना सांगतो की त्यांनी आमच्या इथे तायडे सरांनी एक कल्याण निधी, विद्यार्थी कल्याण निधी 2011मध्ये एक जाहीर केली. तर त्या विद्यार्थी कल्याण निधीमध्ये आम्ही मग असेच कार्यक्रम असले की पैसे, तिथं नाटक करायचं त्याचे पैसे, कोणी शिक्षक हे झालं त्याचे पैसे, आम्ही सगळे पैसे घेऊन आज त्या कल्याण निधीत 2,40,000 रुपये शिल्लक. आणि त्याच्या व्याजावर यावर्षी 54 पोरं ज्यांना आईवडील नाही अशा पोरांना मदत, म्हणजे त्यांचा ड्रेस असो, त्यांचे पुस्तक असो, त्यांचे बुक असो, दप्तर असो, बूट हे असो, हे सगळी मदत त्या तायडे सर करतात. त्याच्यात आमचाही वाटा आहे. आणि त्या दिवशी बाबरे सरांना बोलवलं, त्याचा सत्कार तिथे केला, बाबरे सरांना सुद्धा त्या त्या वाटा टाकलेल्या आहेत, त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो आणि तायडे सराला 2 मिनिटं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
आदरणीय बाबरे सर यांच्यासोबत, नगराळे सरसोबत आणि भगत सरसोबत मॉर्निंग वॉक, इव्हनिंग वॉकचा आमचा लांडगा परिचय आहे. बाकरराऊत शाळेतून नुकतेच पर्यवेक्षक या पदावरून सर निवृत्त झाले. ज्या दिवशी निवृत्त होतात त्या दिवशी खरोखर एक वेगळा भावनिक क्षण राहतो, कारण शाळा सोडत असताना सरांचा जवळपास 35 वर्षापेक्षा जास्त अनुभव तो त्या विद्यार्थ्यासोबत होता आणि एक चांगल्या प्रकारे नोकरी केल्यामुळे त्यांना फळ तर मिळालं त्यांच्या मुलांच्या स्वरूपात, परंतु आत्ता सरनी सांगितलं की मला खूप साऱ्या वस्तू मुलांनी दिल्या. सर त्या वस्तू आहेत पण त्यांच्या शुभेच्छा ह्या आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील आणि तुम्हाला त्याचं यश मिळत राहील असं मला वाटते. बरं असो, तसंच आमच्या शाळेमध्ये जी कल्याण निधी आहे त्यामध्ये सरांनी भरीव देणगी दिली. तसं पाहिलं तर आमची शाळा आणि त्यांची शाळा कुठेही संबंध नाही, कारण त्यांचा तिथे परिचय नव्हता, पण आमच्या इथली माहिती पाहून त्यांनी आम्हाला भरीव देणगी दिली, हे त्यांचं मोठेपण आहे. नगराळे सर तर भगत सर नेहमी त्यांच्याबद्दल सांगत असतात आणि नक्कीच त्यांच्याबद्दल एक मी चांगला आदर्श घेईल, त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून आमचीही मुलं अशा चांगल्या वाटेवर जातील. धन्यवाद.
धन्यवाद. इथं हा कार्यक्रम संपवण्यापूर्वी बाबरे सरांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी 2 मिनिटाची विनंती करतो.
आज माझे मित्र या ठिकाणी सत्कार करण्यासाठी माझ्या घरी आलेले आहेत. सन्माननीय नगराळे सर, माजी मुख्याध्यापक सन्माननीय भगत सर, तसेच सन्माननीय निलेश तायडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना असं वाटलं की आपल्याला काही कामामुळं सरांच्या सत्काराला हजर राहता नाही आलं आणि त्यामुळं त्यांनी विचार करून सत्कार राहून गेला वा सरांचा करायचा, आणि म्हणून प्रेमापोटी ते मग माझ्या घरी आलेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन माझा सत्कार समारंभ घेतला. तर मी निश्चितच त्यांच्याबद्दल ऋणनिर्देश व्यक्त करतो. आणि माझ्या सेवेबद्दल जर सांगायचं असेल तर 36 वर्ष माझी सेवा झालेली आहे आणि माझ्या सेवा काळामध्ये मी प्रामाणिकपणे कार्य केल्याबद्दल मी खूप समाधानी आहे आणि दोन्ही स्तरावर समाधानी आहे. कुटुंब आणि शाळा हे दोन कुटुंब होते. जसे शाळा माझं कुटुंब मी समजलं, तसंच माझं कुटुंब बी आनंदी मी त्यामध्ये राहिलो, तसंच शाळा परिसरामध्ये सुद्धा मी आनंदी राहिलो. त्याच्यामुळं सेवानिवृत्त होत असताना मी समाधानी आहे आणि माझ्या या मित्रांनी सत्कार समारंभ घडवून आणला. बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळेअभावी आता या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा एकदा मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.
या मागे समोर
हा? <laughs>
बरं, फोटो लावा, हात लावा.
मुलगा.